अध्यक्ष महाराज प्रश्न क्रमांक अकरा हजार सातशे बेचाळीस वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महाराज मंत्री महोदयांनी या या सगळ्यांचं स्वागत आहे या तुम्ही बोला या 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 बसा लवकर बोला बोला अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज या निमित्ताने हॅलो अध्यक्ष महाराज मंत्री महोदयांनी या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे त्या उत्तरामध्ये त्यांनी मान्य केलेलं आहे की या ठिकाणी घुगुसला आणि मान्य आशिष भाऊ जयस्वाल देशमुख यांच्या मतदारसंघामध्ये अशा प्रकारचे घटना घडलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये गुन्हे सुद्धा दाखल झाले आहेत अध्यक्ष महाराज या ठिकाणी जी आकडेवारी शासनाच्या वतीनं दिली आहे केवळ महाराष्ट्रामध्ये सत्त्याण्णव गुन्हे दाखल करण्यात आले अशा प्रकारचे या ठिकाणी आहे हे फार हिमनगाचं टोक आहे अध्यक्ष महाराज सत्त्याण्णव नाही प्रत्येक तालुक्यामध्ये सत्त्याण्णव गुन्हे दाखल होतील इतक्या मोठ्या प्रमाणाचं याचं हे आहे म्हणून याच्यासाठी दुसरंही एक या ठिकाणी उत्तरामध्ये सांगितलं आहे की याच्याविषयीचं कोणताही कायदा सध्या अस्तित्वात नाही तो सरकार कायदा तयार करणार आहे का आणि दुसरं या ठिकाणी मंत्री महोदयांनी जी उत्तरामध्ये सांगितलं की केवळ एका कंपनी एका प्लॅटफॉर्मचं नाव घेतलं बेटिंग कंपन्या या टी व्हीवर जाहिराती देतात जंगली रम्मी एम पी एल ड्रीम एलेव्हन माय एलेवन सर्कल वन एक्स बी टी यासारख्या बी बेटिंग कंपन्या या महाराष्ट्राच्या नवीन तरुण पिढीला बर्बाद करण्याचं काम सुरू आहे आणि याच्यात लाजिरवाणी गोष्ट अशी आहे अध्यक्ष म्हणा महाराज ज्यांना आपण सेलिब्रिटी म्हणतो ते सेलिब्रिटी याची जाहिरात करता आओ खेलो रमी खेलो लुडो या प्रकारच्या आहे तर म्हणून माझं महाराष्ट्र शासन हे पुरोगामी राज्य आहे तात्काळ या विषयीचा ता कठोरात कठोर कायदा करण्याची या निमित्ताने महाराष्ट्र सरकारची तयारी करायची आहे याचा दोन येथे स्पेसिफायली उत्तर द्यावं मग बाकी पुन्हा काय दोन प्रश्न आहे ते आम्ही सांगतो सन्मान्य सदस्य किशोरजी जोरगेवार यांनी अतिशय संवेदनशील मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे हे खरं आहे की त्यांच्या मतदारसंघात गुगुस येथे एका ठिकाणी ज्या ठिकाणी सट्टा चालू होता त्या ठिकाणी चार लाख रुपये एवढा मुद्देमाल जप्त करण्यात आला दुसरे आमचे सदस्य आहे आशिषभाऊ देशमुख त्यांच्या नागपूर जिल्ह्यामध्ये दहेगाव रंगारी या ठिकाणी पोलिसांनी एक लाख एकोणतीस हजार पाचशे साठ रुपये इतका मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आला आता यांनी जे सांगितलं की वेगवेगळ्या पद्धतीचे ऍप्स वापरून त्या ठिकाणी संपूर्ण राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी सट्ट्याचे खेळ खेळवले जातात या अनुषंगानं मान्य सदस्य महोदय मी आपण सांगू इच्छितो की या संदर्भात कायदा हा सध्या कुठल्याही अस्तित्वात नाही स्ट्रॉंग असा कायदा म्हणून स्वतः महाराष्ट्र सरकारने याच्याकरता आपण ज्या कायद्यामध्ये बसवू शकतो ते म्हणजे ऑनलाईन गेम बंद करण्यासाठी सध्या कुठलाही कायदा नसल्यामुळे ऑनलाईन गेमवर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने केंद्र सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स व माहिती तंत्रज्ञान विभागामार्फत माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी इंटरमेडिटरी गाईडलाईन्स अँड डिजिटल मीडिया एथिक्स कोड रुल्स टू थाउजंड ट्वेंटी वन दिनांक सहा चार दोन हजार तेवीस रोजी भारतीय राजपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आले आहेत या अनुषंगानं स्वतः मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय गृहमंत्र्यांना पत्र लिहून हा कायदा अधिकाधिक मजबूत करण्याकरताची विनंती केली आहे आणि निश्चितच लवकरात लवकर हा कायद्यामध्ये बदल करून त्याच्यामध्ये काही सूचना देखील राज्य शासनाने त्यांना ठरविलेला आहे तर लवकरात लवकर आपण हा कायदा तयार करू यांनी सांगितलं की हा कायदा तयार करणार आहे यामध्ये आमची विनंती अशी असणार आहे की यामध्ये धन शोधन निवारण अधिनियम म्हणजे पी एम एल ए अंतर्गत सुद्धा या प्लॅटफॉर्मवर कठोर कारवाई करण्याचा समावेश यामध्ये असावा यासोबतच अध्यक्ष महाराज याला लागून एक दुसरा असा आहे की आय पी एल क्रिकेटचा सट्टा मोठ्या प्रमाणामध्ये होतो याची सगळ्यांना माहिती आहे आणि दुर्दैवाने याच्यातले सगळे मोठे गब्बर शेर बुकी हे नागपूर या ठिकाणी बसलेले आहे आणि तुम्ही जर एक लक्षात घेतलं गृह विभागाने की या मोठ्या टुर्नामेंट झाल्याच्या नंतर युवकांच्या मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या वाढतात आणि त्या आत्महत्यांच्या जर आपण तळाशी गेलो आपण सुद्धा अनेकदा आपल्या जवळच्या व्यक्तीच्या ठिकाणी जातो अंत्यसंस्काराला तेव्हा कुजबूज ऐकू येते लक्षात येतं की हा याला क्रिकेटचा ऑनलाईन सट्टा हा खेळायचा त्याच्यामुळे या मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आत्महत्या संपलेल्या